भारतीय जनता पार्टी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ॲक्शन मोडवर असून जिल्ह्यात 100% भाजपा येणार असल्याचा दावा भाजपा आमदार तथा ग्रामीण जिल्हाध्यक्ष नारायण कुचे यांनी केलाय. तसेच अंबड नगरपालिकेवर 22 नगरसेवक निवडून येणार असून आमचाच नगर अध्यक्ष होणार असल्याचा आत्मविश्वास देखील नारायण कुचे यांनी व्यक्त केलाय. आमचे प्रतिनिधी मंगेश कारके यांनी भाजपा आमदार तथा ग्रामीण जिल्हाध्यक्ष नारायण कुचे यांच्याशी केलेली खास बातचीत.
नुकत्याच स्थानिक स्वराज्य निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी बीजेपीचे आमदार तथा जिल्हाध्यक्ष, भाजपाचे जिल्हाध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, मला सांगा, स्थानिक स्वराज्याची निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे, काय नेमकं चित्र असणार आहे?
भारतीय जनता पार्टी स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या मूडवर आली, ॲक्शन मूडवर आहे. मी आज अंबड शहरामध्ये सकाळपासून आहे. लोकाची इच्छा आहे, मी लोकाचे भावभाव पाहतोय, माझ्या सगळीकडे गर्दी उद्घाटनाला दिसती. 100% भारतीय जनता पार्टी जिल्ह्यामध्ये येणारच, पण अंबड नगरपालिकामध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आणि 22चे 22 नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे निवडून येते, हे दाव्याच्या साथ सांगतो.
म्हणजे म्हणजे इथं आपण अंबड नगरपालिकामध्ये युतीमध्ये लढणार नाहीत असं स्पष्ट होतंय काय?
भारतीय जनता पार्टी
हा? महायुतीची सरकार येणार.
ते आपण बीजेपीचे सीटा निवडून येतील असं बोललात म्हणून म्हणलं, इथं युती होणार आहे का नाही?
जर समजून घ्या, मित्र पक्षाचं जिडं जिडं ताकद असेल आम्ही त्यांच्याशी युती करणार, नाही तर पूर्णच्या पूर्ण आम्ही लढणार.
नक्कीच. आता अंबड नगरपालिकेचं चित्र सांगतोय, त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा महायुतीमध्ये जर लढण्याचे 22 22 सीट येतील, जर इतर पक्ष देखील जर आमच्यासोबत नाही आला तरी देखील आमचे 22 सीट निवडून येतील. कॅमेरामन अरविंद सुर्वेसह NEWS 24/7 महाराष्ट्रासाठी मी मंगेश कारके, अंबड.